Good morning. Hello. आपण आता काही सरावासाठी वाक्य पाहूया. हे वाक्य नेहमी नेहमी केल्यानेच येतील. पहा, हीच अभ्यास करण्याची वेळ आहे. It is time to do study. आम्ही तिला सफरचंद खायला भाग पाडले. We made her eat an apple. त्याने मला झोपू दिले नाही. He didn't let me sleep. मला काही खाण्यापेक्षा ज्यूस प्यायला आवडतो. I like to drink juice more than eat anything. त्याने खूप मेहनत करण्याची गरज आहे. He needs to work hard. मला मराठीचा पेपर लिहायला तीन तास लागले. It took me three hours to write Marathi paper. तो तोच आहे ज्याने तुला वाचविले. He is the one who saved you. जेवण खूप छान होते. The food was very good. घर बांधणे सोपे नाही. Building a house is not easy. काहीतरी वेगळे करून दाखवण्याची हीच वेळ आहे. It is time to do something different. बस सुरू झाली नाही तर मी शाळेत जाणार नाही. If the bus doesn't start, I won't go to school.
मला माझा पेन दे, नाहीतर मी आईला सांगतो. If you don't give me my pen, I will tell my mother. किंवा give me my pen, otherwise I will tell my mother. तुला हवा तो ड्रेस घे, मी पैसे देईन. Get the dress you want, I will pay for it. मी चार तास धावू शकत नाही. I can't run for four hours. मला चहाही नको आणि कॉफीही नको. I don't want tea or coffee. त्याने मोबाईल घेतला आणि विकलासुद्धा. He took the mobile and sold it also. मला तिच्यासोबत दुकानात जावे लागेल. I have to go to the shop with her. मी बिस्किटे खातो आणि तू ब्रेड खा. I will eat the biscuit and you will eat the bread. मी चिमण्यांना धान्य खाऊ घालत आहे. I am feeding the sparrows with grain. ती गणिताची वही घरभर शोधत आहे. She is looking for her math notebook all over the house.
ती डबा उचलत होती पण तो जड आहे. She was lifting the box, but it is heavy. मी कधीच पैसे मोजत नव्हतो. I never counted money. आता आता वाक्यांचा सराव झाला ना, आता आपण ही स्टोरी बनवून बघू. A tiger and a cow or intelligent farmer. तुम्हाला हवे तसे वाक्य बदलवून तुम्ही स्टोरी आणखी मोठी मोठी करू शकता आणि करून बघा, एकमेकांना सांगून बघा. एकदा एक वाघ पिंजऱ्यात अडकला. Once a tiger caught in a cage. त्याने खूप प्रयत्न केले. He tried again and again. पण त्याला पिंजऱ्याचे दार उघडता आले नाही. But he could not open the door of the cage. अचानक तिथे एक गाय आली. Suddenly a cow came there. वाघ म्हणाला, टायगर सेड, पिंजऱ्याचे दार उघड. Please open the door. तो गयावया करू लागला. गाय म्हणाली, मी दार उघडणार नाही, तू मला खाशील. The cow said, I will not open the door. You will eat me. वाघ विनंती करू लागला. Tiger said, please. नाही, मी तुला खाणार नाही. No, no, I will not eat you. अखेर गाईला दया आली. At last the cow was kind.
गायीने पिंजऱ्याचे दार उघडले. Cow opened the door of cage. वाघ बाहेर आला. Tiger came out. तो म्हणाला, आता मी तुला खातो. He said, "Now I eat you." तेव्हाच तिथे एक माणूस आला. At that time one man came there. गाय माणसाला म्हणाली. The cow said to the man. मी वाघाला पिंजऱ्यातून बाहेर काढले. I opened the door of cage and the tiger came out. Now he said, "I eat you." माणूस हुशार होता. Man was wise किंवा man was clever. त्याला सगळी गोष्ट समजली. He understood all the things. माणूस म्हणाला, काय? The man said, "What?" या पिंजऱ्यात वाघ होता? Was the tiger in this cage? It is impossible. शक्यच नाही. पिंजरा किती लहान आणि वाघ किती मोठा. Cage is so small and tiger is big. The tiger will not be in this cage. वाघ पिंजऱ्यात गेला आणि म्हणाला. Tiger went into the cage and said, "I am here now in this cage." पण दार कसे बंद असू शकते? But how the door was closed? गायीने दार बंद केले. The cow closed the door. माणूस गाईला म्हणाला, चल आता इथून, वाघाला पिंजऱ्यातच राहू दे. The man said to the cow, "Come on now, let us go from here. Let the tiger remain in the cage." कशी काय वाटली गोष्ट? आणखी तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगळ्या वेगळ्या तऱ्हेने मोठी गोष्ट करा. ही गोष्ट खूप मोठी आहे.
आणि बोलण्याचा सराव करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.